सस्नेह निमंत्रण अभिष्टचिंतन सोहळा. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथा कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार सन्माननीय श्रीमान अशोकराव शंकरराव काळे साहेब यांचा अभिष्टचिंतन सोहळा तसेच तीनशे कोटींच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता. शुभ हस्ते सन्माननीय नामदार श्रीमान अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नामदार श्रीयुत राधाकृष्णजी विखे पाटील, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य. प्रमुख उपस्थिती आमदार श्री शंकररावजी गडाख, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, माजी आमदार श्रीमान भानुदासजी मुरकुटे, माजी आमदार श्री नरेंद्र घुले पाटील, आमदार श्री माणिकरावजी कोकाटे, माजी आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील, आमदार किशोरजी दराडे, आमदार डॉक्टर किरण लहामटे तसेच आमदार श्री संग्राम जगताप. निमंत्रक आशुतोष अशोकराव काळे, सदस्य कोपरगाव विधानसभा मतदारसंघ तसेच चेअरमन कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आणि माजी आमदार श्री अशोकदादा काळे मित्र मंडळ, गौतमनगर, तालुका कोपरगाव. कार्यक्रमाचं ठिकाण कर्मवीर मैदान, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, गौतमनगर, पोस्ट कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.